पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय.
विशेषतः गरोदरपण, बाळंतपण आणि बाळंतपणानंतर गरोदर बाईचा आहार खूप चांगला असला पाहिजे. अनेकदा गरोदरपणामध्ये डोहाळे लागतात, ते डोहाळे पूर्ण करण्याचा घरचे लोक प्रयत्न करतात, पण गरोदरपणात जशी त्या बाईला जास्त आहाराची, जास्त ऊर्जेची गरज आहे, जास्त लोहाची, विटॅमिन्सची, कॅल्शियमची गरज आहे, बाळंतपणानंतर ती गरज अजून जास्त वाढते. कारण आता ती आई आपल्या बाळाला दूध पाजते आणि ते बाळाला दूध पाजण्यासाठी जे दूध येतं ते तिच्या रक्तातून बनतं आणि ते दूध नीट बनावं, तिच्या शरीराची हानी होऊ नये म्हणून तिचा आहार चांगला पाहिजे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याकडे या बाबतीत प्रचंड गैरसमज आहेत की आईने चांगला आहार घ्यायला नाही पाहिजे बाळंतपणानंतर, कारण हे थंड, हे गरम, हे वातूळ, खूप गोष्टींचा असा संबंध लावण्यात येतो. मी स्वतः अभ्यास केला आणि माझ्या असं लक्षात आलं की जितक्या म्हणून सकस आहाराच्या गोष्टी आहेत त्या गरोदरपणात आणि जास्त करून बाळंतपणानंतर बाई जेव्हा अंगावरती दूध पाजते तेव्हा त्या बाळंतीण बाईला देण्याची आपल्याकडे मनाई असते. तिने एवढंच अन्न खाल्लं पाहिजे, जास्त अन्न खायला नको, पोट फुगेल, बाळाचं पोट फुगेल, अमकं अन्न खाल्लं तर बाळाला सर्दी होईल, त्याला खोकला होईल, त्याला गरमी होईल, त्याला थंडी होईल, त्याला वात होईल. तर हे सारे समज अतिशय चुकीचे. उलट त्या बाईने जर नीट आहार घेतला नाही तर ती स्वतः कमजोर होईल, तिच्या अंगामध्ये रक्त कमी होईल, ती बाळाची नीट काळजी घेऊ शकणार नाही, तिला जंतुदोष होईल, तो जंतुदोष त्या बाळाला लागू शकतो, तिला दूध नीट येणार नाही किंवा तिला जे दूध येतं ते पूर्ण सकस राहणार नाही आणि त्यामुळे बाळाचं कुपोषण होऊ शकतं आणि ते बाळ पण मरू शकतं. आणि त्यामुळे बाळंतपणानंतर तिला सर्व काही द्यायला पाहिजे पहिल्या दिवशीपासून. फक्त सिझेरियनचं जर ऑपरेशन झालं असेल तर मग डॉक्टरांच्या सल्ल्याने आहार कसा द्यायचा ते ठरवायला पाहिजे. पण नॉर्मल बाळंतपण झालं असेल किंवा चिमट्यानेही बाळंतपण झालं असेल, चीर देऊन बाळंतपण झालं असेल तर सर्व वरण, भात, भाजी, पोळी सर्व खायला पाहिजे. मग ही भाजी खायची नाही, वांग्याची भाजी खायची नाही कारण खाज येते, तोंडली खायची नाही कारण बाळाला बहिरेपणा येतो, तुरीची डाळ खायची नाही कारण बाळाचं पोट त्याच्यामध्ये भरल्यासारखं होतं, गॅसेस होतात, चण्याची डाळ खायची नाही. नाही, या सर्व गोष्टीमध्ये खूप सारं प्रथिनं असतात, विटॅमिन्स असतात, चरबीयुक्त तिला दिली पाहिजे, थोडं तेल तूप तिच्या जेवणामध्ये असायला पाहिजे. तर सर्व गोष्टी द्यायला पाहिजे. आहाराची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दोन जीवांचं अन्न तिला मिळायला पाहिजे. आता बाळंतपणाच्या बाबतीत काही समज गैरसमज आहे. काय गैरसमज आहेत की बाळंतपण झालेल्या बाईने बंद घरातच राहावं, तिने बाहेर जाऊ नये, ती पूर्ण नाळ पडल्याशिवाय बाळाची 5-6 दिवस लागतात, तोपर्यंत तिने खोलीच्या बाहेर जायचं नाही, तिथेच राहायचं. कारण असा एक चुकीचा समज आपल्याकडे आहे की ती बाळाची जी नाळ पडते ती पडलेली नाळ जर एखाद्या बाईने खाल्ली जिला मूलबाळ होत नाही आहे तर तिला मूल होतं आणि हे बाळ मरतं, काही त्याचा संबंध नाही. पण ती नाळ कोणाच्या हाती पडू नये म्हणून त्या बाईने बंद खोलीत राहायचं, तिने झोपू नये. अनेकदा तर टाळ्या वाजवत राहतात खोलीमध्ये, बाया जोरजोरात बोलत राहतात. मी हे स्वतः पाहिलेलं आहे की त्या बाईने झोपू नये, कारण झोपली आणि समजा नाळ पडली तर तिचं लक्ष राहणार नाही, कोणी उचलून घेऊन जाऊ शकतं. मग ती बंद खोलीत 5-6 दिवस राहते, मग तिला शौचाला लघवीला त्या बंद खोलीतच जायचं, मग त्याचा घाण वास येतो. मग शौचाला लघवीला जास्त होऊ नये म्हणून मग तिला पाणी कमी द्यायचं, तिला अन्न कमी द्यायचं. आणि या सर्व कारणामुळे आतमधली ती घाण, तो बंद खोलीमधला कुबटपणा, तिच्या आहाराकडे पूर्णपणे दुर्लक्ष, तिला विश्रांती नाही, त्यामुळे त्या आईची आणि बाळाची दोघांची तब्येत खालावते. तिच्या कानामध्ये हवा जाऊ नये म्हणून तिच्या कानामध्ये बोळी घातले जातात. तर याची काहीही गरज नसते. उलट बाळंतपणानंतर तिने ताबडतोब स्वच्छता बाळगणं आवश्यक आहे, आंघोळ करणं आवश्यक आहे. त्यानंतर तिला त्याच्यामुळे गरम पाण्याने आंघोळ केल्याने तिला फ्रेश वाटेल, तिला विश्रांतीची गरज आहे, तिला चांगल्या आहाराची गरज आहे. ते मलमूत्र त्याच खोलीत राहिलं तर जंतुदोष होण्याची शक्यता खूप वाढते. त्यामुळे हा जो समज आहे की नुकतंच बाळंतपण झालेल्या स्त्रीने बंद खोलीत घरात राहावं असं अजिबात करायला नको. नंतर काही जण असं मानतात की शेण जाळल्याने, बाळंतीण बाईच्या जवळ शेण जाळल्याने त्या बाईला भूतबाधा होत नाही. आपण मघा पाहिलं की काही बायांना बाळंतपणानंतर बाळंत रोग होतो, म्हणजे मानसिक ताण सहन होत नाही बाळंतपणाचा, म्हणून मानसिक आजार उफाळून येऊ शकतात. तर पूर्वी याच्या बाबतीमधले कारण मीमांसा माहीत नव्हतं आणि म्हणून ते जे अबनॉर्मल बिहेवियर त्या बाईचं असायचं, बाळंतीण बाईचं, तर लोकांना वाटायचं की ते भूतबाधा झालेली आहे. पण आता विज्ञान प्रगत झालेलं आहे, भूतबाधेचा त्याच्याशी काही संबंध नसतो आणि शेण जाळण्याशी तर काहीच संबंध नाही. उलट त्या शेण जाळल्याने आतमध्ये जो धूर असतो, कार्बन मोनॉक्साईड त्याच्यात असतं, त्याच्यामुळे त्या आईला गुदमरायला होऊ शकतं, त्या बाळाला गुदमरायला होऊ शकतं, त्याला नीट श्वास घेता येत नाही, त्याला आणि आईला श्वसनरोग होऊ शकतात किंवा श्वास न घेतल्याने गुदमरल्यामुळे ते बाळ मरू शकतं. नंतर बाळंतपण झाल्यानंतर काही दिवस त्या बाईने आंघोळ करायला नको, अजिबात नाही. उलट त्या बाईने आंघोळ केलीच पाहिजे, स्वच्छ कपडे घालायला पाहिजे, रोज कपडे बदलवायला पाहिजेत आणि बाळाला सुद्धा स्वच्छ ठेवायला पाहिजे. नंतर बाळंतपणानंतर कोणत्याही वैद्यकीय तपासणीची गरज नाही असा गैरसमज आपल्याकडे आहे. नाही, बाळंतपणानंतर तिला अनेक प्रकारचे त्रास होऊ शकतात. तिला दूध पाजण्यामध्ये त्रास होऊ शकतो, तिला जंतुदोष होऊ शकतो, तिला मानसिक आजार होऊ शकतो, तिच्या बोंडीचे प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. नंतर तिला जर टाके भसलेले असतील तर त्या टाक्यांमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. बाळंतपणानंतर जर अन्न चांगलं दिलं नाही, आहार विशेषतः फायबरयुक्त आहार, तंतुमय पदार्थ चांगले असले पाहिजेत जेवणामध्ये, भरपूर पाणी त्या बाईने प्यायला पाहिजे, नाहीतर मग तिला कडक शौचाला होते आणि कडक शौचाला जर झालं तर मग तिची गुदद्वाराची जागा फाटू शकते, खूप जोर करावा लागतो, त्यामुळे तिला मूळव्याधीचा त्रास होऊ शकतो, गुदद्वारामधून रक्तस्राव होऊ शकतो, अशा विविध गोष्टींचा त्रास तिला होऊ शकतो आणि त्यासाठी तिला वैद्यकीय तपासणी आवश्यक आहे. तिला कुठलाही त्रास असेल ताबडतोब वैद्यकीय तपासणी केली पाहिजे आणि 1.5 महिन्यानंतर त्रास असो की नसो एकदा डॉक्टरांकडे जाऊन तज्ज्ञ डॉक्टरांकडे सर्व तपासून नीट व्यवस्थित आहे की नाही ही खात्री केली पाहिजे. बाळंतपणानंतर स्त्रीने जास्त खाऊ नये हा गैरसमज आपल्याकडे आहे, कारण तिने जर जास्त खाल्लं तर तिचं पोट फुगेल आणि बाळाचं पोट फुगेल, काहीही संबंध नाही. उलट तिला जास्त अन्न द्यायला पाहिजे. अक्षरशः मी पाहिलेलं आहे, मुठभर एवढासा भात दिला जातो.
तर असं अजिबात करू नका. तिला व्यवस्थित सर्व प्रकारचं जेवण द्यायला पाहिजे. नंतर बाळंतपणानंतर तिने खूप पथ्य पाळावेत, कुठल्याही पथ्याची गरज नसते. वेडं वाकडं बाजारचं शिळं अन्न किंवा दूषित अन्न त्या बाईने खायला नको, पण इतर पथ्य पाळण्याची गरज नाही. पाणी स्वच्छ असायला पाहिजे, जेवणाचं ताट, जेवण सारं ताजं स्वच्छ असायला पाहिजे. कानात हवा जाऊ नये म्हणून बोळे घालावेत. पूर्वी हा जो बाळंत रोग व्हायचा, म्हणजे मानसिक आजार जे बाळंतपणानंतर उद्भवू शकतात, तर लोकांना असं वाटायचं की तिच्या कानात हवा भरलेली आहे, कानात हवा गेलेली आहे, म्हणून मग ती अशी वेड्यासारखी करते आणि म्हणून मग कानात बोळे घालणं, पूर्ण असं बांधून घेणं डोकं, हे जे करतात त्याची काहीही गरज नाही आहे. उलट कानात बोळे घातले तर बाळ रडतंय हे तिला लक्षात येणार नाही आणि घाण येते, जंतुदोष होऊ शकतो. स्वच्छ तिने राहायला पाहिजे आणि ह्या सर्व गोष्टी टाळायला पाहिजे. मला अनेक जण प्रश्न विचारतात की बाळंतपण करताना टबामध्ये जर बाळंतपण केलं, पाण्याचा जो टब असतो त्या टबमध्ये जर बाळंतपण केलं, टब डिलिव्हरी ज्याला म्हणतात, तर धोका होऊ शकतो का? हे करणं योग्य आहे का? अनेकदा तुम्ही पेपरमध्ये वाचता, कधीतरी कुठेतरी ऐकलेलं असतं उल्लेख. रशियामध्ये पूर्वी ही पद्धत खूप कॉमन होती. अमेरिकेतही मी पाहिलं होतं काही प्रांतामध्ये ही पद्धत असायची पूर्वी. तर हे जे टब बाथ आहे, तर लोक हा प्रश्न विचारतात की टब बाथमध्ये त्या टबात पाणी असतं आणि त्यात त्या बाईचं बाळंतपण होतं, तर त्या बाळाचा श्वास कोंडणार नाही का? नाही. कारण लक्षात घ्या, आणि टब डिलिव्हरी करणाऱ्या लोकांचं हेच स्पष्टीकरण आहे की जन्मापूर्वी 9 महिने तो गर्भ त्या गर्भजलात वावरलेला आहे, तो पाण्यातच वावरलेला आहे आणि पाण्यात जन्मताना वातावरणामधला जो बदल आहे, विशेष बदल, कारण आतमध्ये त्या पाण्यात असतं, एकदम ते बाहेर येतं. कधी उबदार वातावरण, खूप गरम वातावरण असतं, कधी खूपच अतिथंड वातावरण असतं, तर तो जो बदल असतो त्या बाळाला ते विशेष जाणवत नाही आणि त्या बाळाला तो शॉक नसतो, त्याला शरीराला त्याचा काही प्रॉब्लेम होत नाही. आणि बाहेर काढल्यानंतर त्वचेला वारा लागतो आणि त्वचेला वारा लागल्यामुळे त्या बाळाला श्वास घेण्यासंबंधी संकेत मिळतात.
आणि म्हणून जे टबमध्ये डिलिव्हरी करतात त्यांचं असं म्हणणं आहे की हे काही धोक्याचं नाही आहे. ताबडतोब त्या बाळाला वारा लागल्यामुळे ते श्वास घ्यायला लागतं, रडायला लागतं आणि त्याचा श्वास कोंडणार नाही, कारण जन्माच्या आधीसुद्धा 9 महिने ते पाण्यातच असतं, गर्भजलात. आता दुसरा प्रश्न की ह्या टबमध्ये बाळंतपण झालं, मग त्या बाळाला बाहेर कधी काढणार? तसंच त्या पाण्यात राहू द्यायचं का? नाही. जन्मानंतर पहिल्या 1 मिनिटापूर्वीच त्या बाळाला त्या टबाच्या पाण्यातून बाहेर काढायला पाहिजे आणि या काळामध्ये त्या बाळाला प्राणवायूचा पुरवठा चालूच राहतो. स्वतंत्र श्वास घेईपर्यंत तो पुरवठा चालू असतो. ते जे बाळ जेव्हा बाहेर काढतात त्याचे जे वर असते ती तशीच थोडा वेळ राहू द्यायची आणि 1 मिनिटापूर्वीच त्या बाळाला बाहेर काढायचं वर कापून, म्हणजे ते रडतं आणि बाळाला ताबडतोब आईच्या छातीवर ठेवतात. ती ऊब त्या बाळाला लागते, त्याला आईला त्याच्यामुळे चांगलं वाटतं, आईला पटकन दूध येण्यामध्ये मदत होते. आईची वर जर चिपकलेली असेल किंवा वर लवकर सुटत नसेल किंवा वर अर्धवट बाहेर आली असेल तर स्तनाच्या बोंडीला त्या बाळाने तोंडात घेतलं तर दूध जसं येतं तसं ऑक्सिटोसिन नावाचा एक स्त्राव रस रक्तामध्ये तयार होतो आणि त्यामुळे रक्तस्राव कमी होण्यात, वर लवकर बाहेर येण्यात मदत होते. आणि मग थोड्या वेळाने बाळाला बाजूला करून मग त्याला स्वच्छ करतात. तर टबामध्ये बाळंतपण करणं हे अनेक जण करतात, पण त्यासाठी जे बाळंतपण करणारे लोक आहेत त्या व्यक्ती त्याच्यामध्ये पूर्ण पारंगत असायला पाहिजे, ते तंत्र त्यांना अवगत असायला पाहिजे. कारण ताबडतोब जर बाळाला बाहेर काढलं नाही आणि तसंच ते त्या पाण्यात राहिलं तर पाण्यामध्ये ते पाणी तोंडामध्ये नाकामध्ये गेल्यामुळे ते बाळ गुदमरू शकतं, मरू शकतं. आणि म्हणून गरोदरपण असो की बाळंतपण असो की बाळंतपणानंतर त्या बाईची बाळाची काळजी घ्यायचं असं, या सर्व बाबींमध्ये नवऱ्याची जबाबदारी अत्यंत महत्त्वाची आहे. आणि त्यात एक आनंद आहे. It's the most creative experience and most pleasurable experience.
आपलं बाळ जन्माला येत आहे आणि त्यामुळे सर्व मुलांना मी म्हणेन की parenting is a shared experience. दोघांनी त्याचा आनंद घ्यायचा आहे. दुर्दैवाने अनेक घरांमध्ये केवळ आयाच तो आनंद घेतात, वडील ते आनंद घेत नाहीत, कधी संकोचामुळे, कधी अज्ञानामुळे किंवा कधी पुरुषीपणाच्या मर्दपणाच्या चुकीच्या संकल्पनामुळे. तर तो आनंद घ्या आणि जबाबदार बना. नुसतं बाळ जेव्हा छान छान हसतंय तेव्हाच मी त्याला जवळ घेईन, इतर वेळेला बाळ रडतंय, बाळाने शिशू केली, माझी काही जबाबदारी नाही किंवा माझी झोपमोड मी अजिबात होऊ देणार नाही, असं नाही. ती जबाबदारी घ्या आपल्या पत्नीच्या प्रती, आपल्या बाळाच्या प्रती. आणि जर तुम्हाला ह्या जबाबदाऱ्या घेता येत नसतील, if you can't be a father, don't make a baby. तुम्हाला जर रिस्पॉन्सिबली वागता येत नसेल तर मूल होऊ देऊ नका. त्यासाठी पहिले स्वतःची तयारी करा. स्वतःच्या मनामध्ये डोकावून बघा की बाप बनण्याची माझी तयारी आहे का, ती जबाबदारी घेण्याची माझी तयारी आहे का, की ती जबाबदारी केवळ मी माझ्या पत्नीवरती सोडणार. आता या ठिकाणी बघा, आमच्या खेड्यातलाच माणूस आहे, आम्ही त्याच्या गावात गेलो होतो, इतक्या आनंदाने आपल्या मुलीला सांभाळत होता आणि किती आनंद आहे बघा, त्या मुलीलाही आनंद वाटतोय, त्या वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा. आणि म्हणून करके देखो, एकदा दुसऱ्यांचं तरी बाळ हाताळून बघा, तुम्हाला लक्षात येईल की लहान मुलं इतकी निरागस असतात, ते तुमच्या मनामध्ये कुठेतरी ती सतारीची वीणेची तार झंकारते ना, तसं लहान मुलं आपल्या मनामध्ये एक सुंदर तार ते छेडत असतात, प्रेमाची मायेची तार ती असते. आणि मग आपलं मूल जर असेल तर मग काय, तो आनंद जरूर घेतला पाहिजे. आणि हे जर पितृत्व तुम्ही जबाबदारीने पार पाडलं, तुमच्या बायकोची बाळाची नीट काळजी घेतली, तर बाळंतपण झाल्यानंतर तुमची बायको अशी छान दिसेल, सुदृढ दिसेल, ते बाळ आनंदी आणि सुदृढ राहील. आणि जर तुम्ही तिच्या गरोदरपण, बाळंतपण, बाळंतपणानंतर तिच्याकडे, त्या बाळाकडे जर दुर्लक्ष केलं तर तुमची बायको अशी दिसेल. बघा, एक बाळंतपणानंतर ती बाई पूर्ण सुकून गेलेलं आहे, ते बाळ रडकं आहे, मरतुकडं आहे, केविलवाणं आहे. त्यामुळे तुम्हीच विचार करा की माझं बाळ जन्माला आल्यानंतर माझी बायको आणि माझं बाळ कसं असायला पाहिजे, असं असायला पाहिजे की असं असायला पाहिजे, असंच असायला पाहिजे असं मला वाटतं. तुम्हा सर्वांची खात्री असेल, तुम्हा सर्वांना असंच वाटत असेल, मुलींना पण वाटत असेल, मुलांना पण वाटत असेल. आणि जर असं वाटत असेल की एक सुदृढ मला माता व्हायचं आहे, माझी पत्नी बाळंतपणानंतर सुदृढ असायला पाहिजे, माझं बाळ सुदृढ असायला पाहिजे, तर जोडीने पती पत्नी दोघांनीही जोडीने बाळाच्या जन्माची तयारी करा. गरोदरपण, बाळंतपण, बाळंतपणानंतर स्वतःची आणि आपल्या पत्नीची काळजी घ्या आणि बाळाची काळजी घ्या. ही शेअर्ड रिस्पॉन्सिबिलिटी तुम्ही दोघंही मुलं मुली आपल्या लग्नानंतर घ्याल, आपल्या बाळाच्या प्रती घ्याल, एकमेकांच्या प्रती घ्याल. मी विशेषतः मुलींना सांगते की अनेक मुली आणि घरातल्या बाया बाळंतपणा झाल्यानंतर किंवा बाळंतपणाच्या वेळेला पुरुषांना येऊच देत नाही, किंवा नवजात बाळ असेल, तान्हं बाळ असेल, ते वडिलांच्या हातातच देत नाही. नाही नाही, तुला जमणार नाही, तू पाडशील, तुम्हाला जमणार नाही, आणि मग त्या वडिलांना तो आनंद घेऊ देत नाही. तर स्त्रियांनी पण हे करायला नको. त्यांनीसुद्धा आपल्या नवऱ्यावरती, घरातल्या ज्या आया सासवा असतात, आपल्या जावयावरती, आपल्या मुलावरती विश्वास ठेवा आणि तुम्ही मुलं स्वतःवरती विश्वास ठेवा की मी हे सांभाळू शकतो. आणि हे जर तुम्ही केलं तर तुमचं वैवाहिक आयुष्य आणि तुमच्या जीवनामध्ये येणारं तुमचं बाळ अतिशय सुंदर आयुष्य तुमच्या पुढे उभं करेल याची मला खात्री आहे. तुम्ही सर्वजण हा सल्ला पाळाल अशी मला इच्छा आहे, तुमच्याकडनं अपेक्षा आहे.
भेटूया तारुण्यभानच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत.